राजेसरी
प्रधाना
बोला राजेसरी,
फार मला चिंता लागली.
कसा करता लागली राजेसरी तुम्हाला चिंता राजेसरी?
प्रधाना आज 12 वर्ष झाला मला पोटी संतती नाही.
हो, तुम्हाला संतती नाही,
12 वर्ष झाला मला पोटी संतती नाही महाराज.
मला सभेकरता येण्याकरता का उशीर झाला म्हणाल्या?
प्रधानजी का उशीर झाला तुम्हाला सभेला येण्याकरता?
हा, काय सांगू राजेसरी, तुमच्या सभेला असं निघाव म्हणताना लय मोठी अडचण आली राजेसरी.
आहा, असं निघाल्या बरोबर काय अडचण आली प्रधाना?
झोपलेला बायाच मला येऊ देना गेल्या प्रधानजी.
झोपलेल्या बाहेर असं मार द्यावं लागतं.
प्रधाना राजेसरी काय सांगू, राम राम
हा बोला. राम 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 प्रधानजी राम राम.
हिपीवाल्या राम राम, टोपीवाल्या राम राम, दारू पिलेल्या राम राम, राम राम हो राम राम.
हा वा वा. कोणीच राम राम करणार झाले.
मला सगळे करणार आहेत, कोणी करणार आहेत का? उशीर झाला नाही का?
हा
राम राम राजेसरी
राम राम प्रधानजी राम राम. खरं सांगा म्हणले तुम्हाला उशीर कस का झाला सभेला येण्याकरता?
काय सांगू, हो
प्रधानजी एखादी तुमचा वाडा पडला काय?
वाडा पडला तरी बियाच्या पट्ट्यानं प्रधान राजेसरी.
हा वाडा पडल्यानं काय करीत होत्या?
असले 10-5 गवंडी आणून वाडा बांधत होतो.
हा ये गौंडी आणि तिकडले कोण होत?
हे गवंडी गभर आहे, हा हे ते मिस्त्री होत,
आणि ठेकेदार कुठे बसलेत?
ठेकेदारी दात.
शंभोलीचे. बर प्रधानजी तुमचा वाडा सुद्धा पडला नाही, मग एखादी तुमच्या अवताचं डंगर मेलं काय?
हा आपला वाडा पडला नाही. हे बघा ते डंगर फुंगर सगळं सोडून द्या, म्हणजे लई भानगड मोठी.
हा काय लुस्कान मोठी झाली तुम्ही सांगल्याशिवाय कसं कळण म्हणले महाराज.
काय सांगू, मग आवाजच कोणी वाढीन आलंय माझ्या.
हा <laughs> बर
हे बघा, माझ्या पोराची, माझ्या बायकोच्या पोराची, माझ्या पोराची, माझ्या बायकोच्या पोराची लागली मारामारी.
हा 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 बर
त्याच्यामध्ये आमच्या दोघांच्या पोराला मारलं.
कोण मारले? पोराची बायकोची कसं कळत चांगल्या ना?
तुम्हाला कळणार आलं? हे बघा, माझ्या पोराची, माझ्या बायकोच्या पोराची लागली मारामारी, त्याच्यामध्ये आमच्या दोघांच्या पोराला मारलं.
तुमच्या पोराची बायकोच्या पोराची लागली दोघाची मारामारी. बघा आता याच्या दोघांचे बायकोचं एक पोरग आणि आमच्या प्रधानाचं एक पोरग, दोघांची मारामारी लागली आणि त्याच्यामध्ये तुमच्याच पोराला मारलं.
तुम्हाला लेकर झाले नाही, तुम्हाला चवच माहित नाही
अहो आम्हाला लेकर झालं नाही
म्हणून तर म्हणालो की ज्याला लेकर हात त्याला कळते.
हा बरं बरोबर.
इथं कोणा कोणाला हात बरं
ए सगळ्या लेकर तसं म्हणून नाही, हात हात.
हात की ज्याला लेकर हात ते चेते हात, ज्याला लेकर नाही ते झोपी गेलेत.
हा त्याला काय चिंता नाही, त्याचं लेकरूला ना त्याचं लेकरूला गेला जाय म्हणा
त्याचं लेकरू काय संडास करणार,
त्याला काय चिंता, समाधान झोपी गेले.
त्याला काय चिंता नाही. जगामध्ये पाणी घेऊन त्याच्या ढुंगणावर ओतायची गरज नाही.
हा काही म्हणा काय प्रधानजी, आम्हाला कळणार झाले म्हणले बाबा.
हा तुम्हाला कळणार आलंय. हे बघा, मी शाळेत जायना गेलो, मशाईच्या माग फिरू लागलो.
हा तुम्ही शाळेत जाय ना गेल्या? हा हा
मशाईच्या माग फिरू लागतानी माझ्या बापानं म्हणलं एका पोरग शाळा शिकणार, याचा आधी लग्न करा भाजा म्हणला.
हा हा भाजा म्हणलं.
माझं लग्न झालं
तुमचं लग्न झालं
कमी वयामध्ये बरं, तुम्ही मोठं झाल्यावर म्हणशाल.
बरोबर, आताच झाले.
माझं लग्न झालं लहानपणी झालं की माझ्या बायकोनं एकदाच दोन दिली.
तुमचं लग्न लहानपणी झालं? काय बोला, शेळीचं पिले होतं काय एकदा दोन दोन द्या.
अहो देवाच्या कृपेनं, आवळे जावळे दोन झाले, दोन लेकर झाले की माझी बायको गेली.
हा देवाच्या कृपेनं असं म्हणाव, दोन लेकर झाले म्हणाव. कुठं
अरे गेली माझी सख्खी बायको गेली, अरे गेली माझी सख्खी बायको गेली,
गेली माझी सखी बायको गेली, अरे गेली माझी सखी बायको गेली,
अरे गेली माझी सख्खी बायको गेली, अरे गेली माझी सख्खी बायको गेली.
अरे गेली माझी सखी बायको गेली, गेली माझी सखी बायको गेली.
बायको कुठे गेली मला?
बायको कुठे गेली?
वरी देवाघरी गेली.
देवाघरी गेली. हा
गेल्यावर माझ्या लेकरायचं कोणी बघणार गेलं.
लेकरायचं तुमच्या कोणी बघना गेलं.
अनिलाही म्हणलो, आणि लेकरायचा सांभाळ करतोस काय?
हा
तिने म्हणले मी रिकामी नाही.
<laughs> तिला तीन.
मलाच पहिले दोन हात म्हणले तू कुठं. मग बा भाकर देना गेला, माय घरला येऊ देना गेली.
हा हा मग काय केल्या?
असं फिरत फिरत गेलो सुकळीला.
फिरत फिरत गेल्या सुकळीला, वीर सुकळीला.
सुकळीला गेलो. सुकळीला गेल्यावर
हा
आमची भेट झाली कुठं?
कुठं झाली बरं?
कुरुंद्यामध्ये.
कुरुंद्यामध्ये.
कुरुंद्यामध्ये झाल्यावर म्हणली, दुरूनच ओळखली, महाराज तुम्ही khandoba चे कार्यक्रम करता ते भाव का? म्हणले मी ओळखाय नाही,
आणि तुम्ही ओळखले असाल नाही, तुम्ही ओळखण्यात पटायत हजर.
मी ओळखीलं नाही. तिनं म्हणली चला महाराज कॉफी पिऊत.
हा बरं बरं बरं.
चला महाराज कॉफी पिऊत म्हणले.
सत्य घटना आहे.
सत्य कॉफी पियाला गेल्या.
हा
एवढी कॉफी खतरनाक केली त्या माणसानं, हॉटेलवाल्यानं.
हा बर,
मग तिचा नंबर मला मी घेतलो,
तुमचा नंबर दिला दिल्या.
तिला दिलो.
वा वा वा.
तिला दिल्यावर मग एकूण ओळख पटली.
हा
ओळख पटल्यावर तिनं म्हणली, मी म्हणलो मला करून घेतोस काय?
हा हा बघा.
करून घेतोस काय म्हणल्याबरोबर तिनं म्हणली महाराज करून घेतो, पण एक अडचण आहे म्हणली.
हा अडचण तर राहतेच का प्रत्येकाला.
अडचण आहे म्हणली, मला पहिलेच दोन हात म्हणली.
हा बरोबर, आता ते सगळे एक करावं लागतं.
मग मी म्हणलो काय हरकत नाही, भंगार इकून खातील.
बघा आमचा प्रधान असा प्रधान राव.
मी म्हणलो भंगार इकून खातील पण राहू दे या पट्ट्याला, बायको करायची म्हणल्यावर करायची, काय हरकत नाही म्हणलो.
हा करायची म्हणल्या ना करायची. हा
मग आमच्या दोघांचं तिथं झालं लगीन.
काय झालं? लग्न झालं म्हणाव.
दुसरं काय म्हणा,
असं बदमाश म्हणला काय बोलते.
अरे लगीन म्हणा.
हा लगीन म्हणाव.
आमच्या दोघांचं लगीन झालं.
तुमच्या दोघांचं लग्न झालं.
आमच्या दोघांचं लगीन झाल्यावर आमच्या दोघाला दोन झाले, पुन्हा दोन झाले.
हा पुन्हा दोन झाले. काहीच नाही झालं मग. पहिले दोन.
तिकून आलेले दोन, हे बघा, पहिल्या दोन पोराची, तिकून आलेल्या दोन पोराची लागली मारामारी.
हा पहिल्या बायकोचे दोन. हा हा
नंतर झालेल्या दोन पोरायला मारलं म्हणालो,
हा बाबा ये भानगड होय का तुमची?
असं म्हणालो. याच्या कथा प्रधाना राजश्री त्याला सरकार कशा करता मला बोली ना केलं सरकार.
हा बोला म्हणले का महाराज बाबू द्या आधीच. हा बोला म्हणले प्रधानजी. प्रधाना मला लेकरासाठी फार चिंता लागली.
हा तुम्हाला लेकर नाही काय येडे हो, लेकरा करता सोपा उपाय
मला लेकरू झालंच नाही माहीत. होय हो. काय उपाय आहे सोपा सांगा म्हणले महाराज.
तुम्हाला माहित नाही?
नाही की
आ बाबा आपल्याला माहित आहे, आपल्याला उपाय माहित आहे.
तुम्हाला उपाय माहित आहे? लेकरासाठी काय करावं लागते प्रधानजी सांगा म्हणले महाराज.
जेवढ्या जेवढ्या माय मावल्यानं गुडघे धरून बसलेत की नाही, ते गुडघे सोडावं लागतात तेव्हा तुम्हाला लेकर होतात.
हा हा बरं बरं बरं.
कोण कोण सोडलंय?
तिला दिवसभर हिंडून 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 बेजार झाले.
सगळ्यांना सोडलं पण या बाईनं सोडली नाही.
कोणती लेकरू होईना होईना म्हणाली.
किती आरड भाड्या मी सोडणार म्हणली.
लेकरू होईना होईना तिला काय करायचं?
हे बघा सोपा उपाय हो.
आहा उपाय सांगा म्हणले प्रधाना.
लेकरा कुर्ता काय काय केल्या, काय काय खाल्या, कुठं कुठं गेल्या, काय काय पिल्या.
बस बस. काय खाल्याने पिल्याने लेकरू होते का? होय
अहो टॉनिक म्हणालो.
हा, औषध पाणी असं मोकळं बोला माणसानं.
काय म्हणजे कोण्या कोण्या देवाला गेल्या, कोणते कोणते तीर्थ केल्या म्हणालो.
अरे प्रधाना, जिथं दिसलं धोंडा तिथं टाकलो पाणी, परंतु एकही पावली नाही आम्हाला भवानी.
हा बरा, तुम्हाला कोणती चावली नाही?
चावली नाही का?
कोणती चावली नाही? पावली नाव कोणती देवा पावली नाही तुम्हाला?
पावली नाही काय म्हणाव? हा हा, तुम्हाला लेकर किती झाले प्रधाना?
आम्हाला लेकर झाले. आम्ही काय तुमच्या वनी वाज हाव काय?
तुम्हाला लेकर झाले?
या पट्ट्याला लेकर झाले हो.
तुम्हाला लेकर झाले?
हा, आपल्याला लेकर झाले
हा, तुम्हाला किती लेकर झाले प्रधाना?
12.5.
बांधायचा भारा आणि भुजे एखादी वगळ. प्रधानजी, 12 म्हणजे बरोबर होय.
हा,
मग अर्ध्याची काय भानगड होय प्रधाना?
तुम्हाला लेकरच नाही, तुम्हाला काय लेकराची चव आहे?
आम्हाला लेकर झालं नाही तो म्हणून म्हणालो.
या पट्ट्याला लेकर 12.5 झाले, 12.5.
12 लेकर बरोबर आहे. 12 होतात कोणाला, 13 होतात.
12 जन्मून धंद्याला लागले, 4.5 महिन्याचं पोटात आहे घरी,
लागले. हा, ते होय का अर्ध? ते अर्ध होय.
त्यालाच अर्ध म्हणतात की मग.
ते ते कोपनला लाव, त्याचं कोपन येते बरोबर. आताच लाव कोपनला.
म्हणून कोपन फुकट आहे, 2 रुपये किलो.
हा, 2 रुपये किलो.
हा
अरे प्रधानजी, बर जाऊ द्या.
हा, काय झालं
वडील चार पोरं तुमचे काय काम करतात?
तुमच्या का असा फालतू धंदा करतात काय?
बर,
आमचे पोरं तुमच्या असे माळ घालून वागे पण करणार.
लय भारी नोकरीला आता. कोणता डॉक्टर असेल, कोणता कंडक्टर असेल, कोणता
डॉक्टर फॅक्टर ट्रॅक्टर नोकरी करा काय? म्हणजे पोरं हलकट हात का हलकट असे या चष्मेवाल्या मावशीच्या पोरायवणी.
लय भारी नोकरीला आता. हा, कुठं कुठं हिंडतात प्रधाना?
आपले पोरं जिल्ह्यावर सांगली, सातारा, कोल्हापूर, पंढरपूर, धुळे, औरंगाबाद, सोलापूर, कोल्हापूर, पंढरपूर, सगळे जिल्ह्यावर फिरतात, जिल्ह्यावर जातात.
हा, कोण्या कोण्या जिल्ह्याला हिंडतात? कोल्हापूर, पंढरपूर, तुळजापूर, सगळे जिल्ह्यावर. हा, आता कुठं आता सध्या प्रधानजी?
आता नांदेडच्या रेल्वे स्टेशनला हात
नांदेडच्या रेल्वे स्टेशन मध्ये काय काम करायले तर?
आलेल्या गेलेल्या पॅसेंजरचे खिशे कापाले.
बघा होय, मला तर म्हणला इकडं भारी नोकरीला हात, इकडे तर चाकू म्याकू खिसे कापू, कोण्या दिवशी गौसाला तर कसं होईल बापू.
गौसनाथ आपले पोरं लई चॅप्टरात.
लई चॅप्टर आता.
भंडारान पिवळी सोन्याची जेजुरी, स्वारी निघाली देवाची रे घोड्यावरी. भंडारान पिवळी सोन्याची जेजुरी, स्वारी निघाली देवाची रे घोड्यावरी. हातामध्ये खर्ग खंड नजरेची धार.
ओहो,